काय करायचा निर्णय तुम्ही घ्यायचा.
तुमचं इन्चार्ज कोण आहे म्हणून इथं निवेदन द्यायचं साहेब म्हणून.
आणि इथं कोण दुसरं इन्चार्ज नाही का? हा, कोण मॅडम आहे ती इथं बाहेर द्या पाठवून. इथं बाहेर थांबले शेतकरी.
म्हणजे विषय ऐकतील सगळे ते.
हा, द्या पाठवून.
या बाहेर चला सगळी.
ए, बाहेर ये.
आज या धामणेर ग्रामस्थांच्या वतीनं एम एस सी बी ऑफिसला सर्व ग्रामस्थ येऊन ग्रा गावातल्या काय ज्या समस्या आहेत त्या समस्याचं सगळं निवारण करून सह्याचं निवेदन आज अधिकाऱ्यांच्या जवळ दिलेलं आहे. तरी आज आमच्या गावाला तीन दिवस झाले, तीन ते चार दिवस झाले सलग लाईटचा प्रॉब्लेम आहे. लाईट नाही, प्याला पाणी नाही आणि सगळं गिरणी वगैरे सगळं सगळं प्रकार बंद आहेत. पाच दहा मिनटं आले तर पाच दहा मिनटात लगेच जाते लाईट. तर तो प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सगळ्यांना एक नम्र या एम एस सी बीला निवेदन दिलेलं आहे आणि ते अधिकाऱ्यांनी सॉल्व्ह करावं आणि कायमस्वरूपी याची दखल घ्यावी.
त्याची काय कायमस्वरूपी दखल घ्यावी, कायमस्वरूपी दखल घ्यावी. लाईट बिलाच्या संदर्भात सुद्धा लाईट बिलं वेळेत मिळत नाहीत, अनपेक्षित बिलं दिली जातात. त्या संदर्भात मग त्यांनी शासनानं बी त्याच्यावर विचार करून किंवा ऑफिसच्या लोकांनी सुद्धा वेळेत बिलं वाटप केली पाहिजेत, लोकांना त्याचा भुईनड बसला नाही पाहिजे. अशा संदर्भानं हे सर्व एम एस सी बी ऑफिसच्या कार्यकारी सगळे संचालक असतील त्यांनी ते स- समोर आणून त्यांनी सर्वांना व्यवस्थित द्यावं.
तर धामणेर गावात एक नाही लाईटची समस्या गेली तीन चार महिने झाला कंटिन्यू चालू आहे. आणि कंप गावामध्ये तीन इंडस्ट्री आहेत त्या. एक महिला महिलांचा उद्योग आहे, महिलांचे दोन उद्योग आहेत, एक इंडस्ट्री आहे. गेले तीन महिने झालं लाईटचा रोज खेळ आहे. जवळ सत्तर ते ऐंशी लोक तिथं कामाला आहेत. त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न उपस्थित झालेला आहे. हे कंटिन्यू लाईट नसल्यामुळं बाकी काहीच कारण नाही.
पाच हजारच्या पुढे बिल आलं ते घेत नाहीत ऑनलाईन.
पाच हजाराचं बिल आलं का नाही, पाच हजार पाच हजाराचं बिल आलं, त्याच्यानंतरचं बिल ऑनलाईन समजा मागील बी थकबाकी असेल तर ते दोन्ही मिळून एक एकत्र थकबाकी येते आणि पाच हजार इथं एम एस सी बीत घेत नाहीत, बँकेत घेतलं जात नाही आणि ह्यांच्याकडून बी कमी जास्त होतं. मग त्या फिडिंगला तुमच्या पाच हजारच्या पुढचं काय असेल ते वाढवून ते ते फिडिंगला करावं असं आमची विनंती आहे.
चालू या दोन तीन दिवसामध्ये जर हा लाईटचा विषय संपला नाही तर या संदर्भात आंदोलन धामणेर गावच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल.
पंधरा तारखेनंतर आंदोलन केलं जाईल.
मी जितेंद्र जगदाळे, मानव संसाधन विभाग, रहिमतपूर उपविभाग. या ठिकाणी ग्रामस्थ द्रा धामणेर गाव ग्रामस्थ यांनी आपल्या अडचणी आणि व्यथा या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. आत्ता सध्या वादळी वाऱ्याचे आणि पावसाचे दिवस असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी पोलची आणि लाईनची पडझड झालेली आहे. त्यातून आपणास वीज पुरवठा सुरळीत करण्याकरता महावितरणचे जनमित्र अहोरात्र झटत आहेत आणि त्या दृष्टीनं आपणास लवकरात लवकर वीज पुरवठा होण्यासाठी ते चोवीस तास कार्यरत आहेत आणि काही दिवसातच आपला हा जो प्रॉब्लेम तुम्ही आत्ता जे सांगितलेले आहेत लाईट बिलासंदर्भातला किंवा तुमच्या शाश्वत विद्युत पुरवठ्याबाबतचा, तो वरिष्ठांशी बोलून आणि त्याच्यावर योग्य तो उपाय उपाययोजना करून आम्ही तो तुमचा प्रॉब्लेम कायमस्वरूपी सॉल्व्ह करू ही या ठिकाणी मी ग्वाही देतो. पाच हजार रुपयाच्या पुढचं जे लाईट बिल स्वीकारलं जात नाही महावितरणमध्ये, हा वरिष्ठ कार्यालयाचा आणि हेड ऑफिसचा आणि शासन निर्णय आहे हा, तो या ठिकाणी सॉल्व्ह हो न होण्यासारखा आहे. परंतु आपण दिलेली तक्रार आम्ही वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याचं योग्य ते कामकाज आम्ही करू. आपली अडचण आम्ही वरिष्ठापर्यंत कळवू, हेड ऑफिसपर्यंत कळवू, ही या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो. आणि त्याबाबत जो काही निर्णय होईल तो हेड ऑफिस निर्णय घेतं. त्याचे अधिकार इथं छोट्या ऑफिसला किंवा या उपविभागीय कार्यालयाला नसतात.
ते तुम्ही निवेदन त्यात दिलं पाहिजे ना त्यांना निवेदन.
नक्की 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 तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो आम्ही नक्की वरिष्ठापर्यंत पोहोचवण्याचा हे करू, शंभर टक्के करू.
आपल्याला कुठं इथं अजून नाही नाही इथला एक पोल टाकायचं ते ठरलेलं त्या डीपीतच बाहेर काढायचे त्यात.
नाही, आता मॅडमनी काय सांगितलंय मग ते टाका की.
तिथला एक पोल टाकून घ्यायचा म्हणजे ते वेगळं होईल तुमचं.
हा, मग ते सांगा कॉन्ट्रॅक्टर बघायला तुम्ही आल्यानंतर त्याला सांगा डीपीन ती पोल लागलंच करून घे, नाही तर तो डीपी करायचा.
हो येईल, तिथं काय नाही. त्याला फोनवरच बोललेलो आहे मी, फोनवर सांगितलेलं त्याला.
हा हा आणि दुसरी गोष्ट आता मॅडमने काय सांगितलंय,
कसं कसं
हम्म
हे जे मेजर प्रॉब्लेम आहेत ना सगळे एका वेळेस सगळे देऊया, कुठे कुठे आपल्याला काय काय करायचं.
चार दिवस बरं काय असं
एकदाची आली बाई.
नाही, हे कामगार जरी काम करतायत हे करतायत, आता तुम्हाला जर आम्ही प्रत्यक्षात पाहिलेलं नसल्यामुळं तुमच्याशी आम्ही काय विषय घेऊ शकत
बरोबर आहे.
नाही, तुम्ही फोन उचलता ते एक आमचं म्हणजे नशीब आहे.
नव्हतो.
फोन नाही उचलला तर मग जास्त चिड येते लोकांना.
नाही नाही फोन चालूच असतो.
काय झालं, ह्या सगळ्या लोकांचा फोन येतात, मग आता आम्ही काय पुढे सांगायचं, बरोबर ना बापू? तुम्ही तुम्ही कोणाला फोन करता का? पान लाईट गेल्यावर आम्हाला देतो ना फोन, मग फॉलोअप घ्यायचा कसा? महेचा कधी फोन नाही लागला तर लाईनमॅनचा पण घेऊन द्यायला, तुमच्या तिघांचा नंबर आहे.
फोनचं पण कन्फर्म करून घ्यायचं.
हा, सगळं कन्फर्म करून एकदाच ते सगळं हे करा.
आणि औंध विभागाकडून जो सप्लाय तुमचा येतो ना त्या त्या नाही नाही तो
हा ते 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 मेन तुम्ही मॅडमला बोलायला पाहिजे होतं आत्ता.
ते बोललो की ते डीपीच बोललोय आता, ते बोललो आता,
बोललोय आम्ही, पण तुम्ही तुम्ही सुद्धा स्वतः त्यांना हे केलेलं पाहिजे.
नाही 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 कसं आहे, स्टेशन औंधवरून रहिमतपूरला आहे, रहिमतपूरवरून आपण पुढे आपण सर्व काय करू शकतो फॉल्ट असलं तर.
ते तेहतीस केवीचा प्रॉब्लेम पहिला मिटवा. हो हो,
पण यांनीच जर लाईट दिली नाही आपल्याला, मी काय करणार?
पाठीमाग नाही आले तर तुम्ही तर काय करणार?
काल काय झालं, काल आता महेश आहे काल पडे किती वाजता सकाळी अकराला गेली,
मग
सहा हो अकरा वाजता गेली, सात वाजता ट्रायल दिली आम्हाला.
सहा वाजता लाईट दिली, मग सहाच्या पुढे आपण आपल्याला बघत बसायचं, दिवसभर काय करणार आम्ही?
आता नाही, आता
असा विषय झाला. हे बोलायला पाहिजे त्यांना.
तसं सांगा ना, तसं सांगा ना,
तो तो जो आहे का नाही तो
हा
आम्ही तिथपर्यंत पोहोचतो ना, आम्ही एक्झिक्युटिव्हशी बोलून बघतो की त्याच्यावर.
मेन अभियंता आहेत नाही, त्यांच्या नेते मंडळी गाडी घेतली, आम्ही सांगितलं ते ते करतोय फॉलो, पण ते सँक्शन झालं नाही की नाही ऑलरेडी मला सांग.
हो झालेलं आहे की पिंपरीचं ऐकलेलं चर्चेला मी.
पिंपरीचा जो डीपी आहे सँक्शनच आहे, मी त्या फॉलोमध्ये आहे की.